अतिशय महत् प्रयासाने डॉक्टर बलराम साहेबांचं आपल्याला इथे उपलब्धता मिळाली. गेल्या चार महिन्यापासून मी या प्रयत्नात होतो, पण ते त्यांचा इतका शेड्यूल पॅक असतो की त्यांच्या त्या व्यस्त कार्यक्रमातनं आपल्याकरता वर्धासाठी त्यांचा एक दिवस तरी मिळावा म्हणून मी सतत प्रयत्नात होतो.
या ना आतमध्ये. नाही नाही, इकडे इकडे या, तिथून बाजूलाच गेट आहे तिथे. त्यांना विचारा ना. सार्वजनिक वाचनालयाचं गेट कुठे आहे म्हणा.
अनायासे तिथे गेल्यानंतर त्यांनी मला ही तारीख दिली की ज्या तारखेला इलेक्शन आलेलं आहे, लोकांचे इथे लग्न पण आहे आणि थंडी वाढलेली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची उपस्थिती जरी कमी असली तरी खरंच ज्या शेतकऱ्यांना प्रगती करून घ्यायची आहे असे शेतकरी मला इथे दिसून राहिले. त्याचा मला आनंद झाला की आपण दुरून दुरून काही लोक नागपूरवरून पण आलेले आहेत. तर खरंच शेतकऱ्यांचं कौतुक, ह्या शेतकऱ्यांचं मला निश्चितच कौतुक करायला पाहिजे. सर्वप्रथम आपण डॉक्टर साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू, त्यांचा कार्यक्रमाला सुरुवात करू. मी अशी विनंती करतो की आमच्या वर्धा जिल्हा किसान पाठशाळेचे सह सहसचिव श्री प्रवीण देशमुख हे डॉक्टर साहेबांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती.
Thank you, धन्यवाद.
मंचावर किरण किसान यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
<laughs> आओ किरण.
तसेच वसंत ॲग्रोचे श्री खडके साहेब आलेले आहेत, त्यांनी पण मंचावर यावं अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.
आई.
श्री किरण किसान यांचं पुष्पगुच्छ देऊन सतीश राऊत स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. खडके साहेबांचं अजय मोड स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. किसान पाठशाळेचं काम जोमाने वाढावं आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून आपण वर्धा जिल्ह्याची किसान पाठशाळेची सुरुवात आपण वर्ध्यात केलेली आहे. त्याचा वर्ध्यात एक ऑफिस पण आपण ओपन केलेलं आहे आणि की शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारचं त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
एक संयोजकाचं स्वागत म्हणून करायचं आहे.
<laughs>
त्यांच्या अथक परिश्रमानंतर या हा कार्यक्रम होतो आहे. असे ते सुधीर देशमुख, आपले इथले वर्धा जिल्हा संयोजक, यांचं स्वागत मी स्वतः करतोय.
अगुवाई करने वाले बहुत कम होते हैं, पर जो अगुवाई कर रहे हैं ना, उसी से आप लोगों तक कुछ ना कुछ पहुंच रहा है, ये ज़्यादा जरूरी है।
आणि खूप प्रयत्नानंतर त्यांनी यांची भेट झाली आणि हा कार्यक्रम ठरवला.
<laughs>
मी अल्पसा परिचय डॉक्टर साहेबांचा करून देतो. डॉक्टर साहेब विविध पिकांमध्ये अनेक वर्षापासून त्यांचं संशोधन चालू आहे, पण दोन हजार सहापासनं स्पेशल त्यांनी केळी ह्या पिकात लक्ष घातलं आणि केळी पिकात जे विविध रोग येणारे आहे, जसं करपा आहे, सिगाटोका आहे, पर्णगुच्छ आहे, त्याच्यानंतर रस्टिंग येतं, ह्या सगळ्या ह्याच्यातनं केळी पीक कसं वाचवायचं आणि दर्जेदार उत्तम केळी आपल्याला कशी उपलब्ध होऊ शकतील याच्याकरता त्यांनी दोन हजार सहापासून प्रयत्न सुरू केले. आणि करता करता त्यांच्या असं लक्षात आलं, केळी पिकातलं अंतर जे आहे हे अंतर वाढवल्याशिवाय केळीवरचे रोग कमी होणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी एक पॅटर्न विकसित केला की ज्या पॅटर्नचा त्यांचंच पेटंट आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही, पण त्यांची त्यांनी जे संशोधन केलं त्या संशोधनाची दखल घेऊन राजस्थान युनि युनिव्हर्सिटीने त्यांना पी एच डी बहाल केली. तर असे शास्त्रज्ञ आपल्याला महत्प्रयासाने उपलब्ध झाले आहेत, त्याच्यामुळे आपण पूर्ण वेळ त्यांच्या कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आज डॉक्टर साहेबांचं जवळजवळ अकरा देशांमध्ये यांच्या माध्यमातून एक्सपोर्ट चालू आहे. त्याच्यानंतर नुसतं भारतातच नव्हे तर परदेशातसुद्धा यांच्या मार्गदर्शनामध्ये लागवड झालेली आहे. आपल्या विदर्भामध्ये काही शेतकरी आहेत त्यांचे फॉलोअर, पण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना माहिती झालं पाहिजे म्हणून मी स्पेशली हा कार्यक्रम इथे अरेंज केला. तसं त्यांचं यूट्यूबवर किसान पाठशाला म्हणून जवळजवळ शंभर दोनशे व्हिडिओ उपलब्ध आहे, शेतकरी त्याचा पण लाभ घेऊ शकतात. मी आता फारसा वेळ न घेता डॉक्टर साहेबांना कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
किरण, बोर्ड को बीच में रखना है, इसको साइड में ले लो.
हो अमोल.